ओके गुरुजी, काय नक्की उद्याचाच मुहूर्त घेण्याचं कारण काय, नक्की उद्याचाच दिवस?
<clears throat> मासानाम मार्गशीर्ष अस्मी, मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे असं भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये विभूती योगामध्ये या संदर्भाचा जो उल्लेख आला आहे, तर मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र मास मानला जातो आणि मार्गशीर्ष मासामधील साधारणतः जे काही प्रमुख मुहूर्त आहे त्यापैकी एक गुरुवारी 5 तारखेला पंचमी देखील त्या ठिकाणी आहे. वृषभेचा त्या ठिकाणी श्रवण नक्षत्र आहे, मकर स्थिर लग्न आहे, ध्रुव नावाचा तिथे योग आलेला आहे आणि मकरेचा चंद्र, वृश्चिकेचा रवी आणि वृषभेचा बृहस्पती हे स्थिरत्व प्राप्त करून देतील या सरकारला आणि 5 वर्ष निर्विघ्नपणे हे सरकार चालेल अशा पद्धतीची ग्रहरचना त्या ठिकाणी आहे. आणि वृषभ लग्न नेमकं शपथविधीच्या वेळेला येत आहे, हे स्थिर लग्न मानलेलं आहे. जसं मकर स्थिर मानलं जातं तसं वृषभ देखील स्थिर लग्न आहे आणि सर्व संत महात्म्यांचे आशीर्वाद यांना लाभो अशीच मी रामचरणी प्रार्थना करतो.